मुंबईच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये खूप साऱ्या अशा वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी पाहायला मिळत आहेत आपल्याला. अ, आता तुम्ही माझ्या पाय मा- पाठे पाहू शकत असाल, हा राजा आहे आणि तो सोन्या आहे. या राजाच्या अ, ह्या- अ, तुम्हाला पाहू शकता इथे मनोज जरांगे पाटील यांचं चित्र काढलेलं आहे, तर तिकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र आहे. या दोन्ही राजा आणि सोन्याची एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे हे पाचशे किलोमीटरचा प्रवास करून या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या सोबत म्हणजे बैलगाडीचा प्रवास करून अ, जे या राजा आणि सोन्याला घेऊन आलेले आहेत ते आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं किती किलोमीटरचा प्रवास केला तुम्ही, काय सांगाल?
साडेचारशे ते पाचशे किलोमीटर आमचं गाव आहे. आमचं गाव आहे काराळा, तालुका परतूर, जिल्हा जालना. येथून आम्ही बैलगाडी आलो. प्रत्येक वेळेस मनोज सभा असो किंवा आंदोलन असो किंवा उपोषण असो, आंतरवालीमध्ये बी उपोषण असलं तरी मी आठ दिवस दहा दिवस तिथं जात असतो. जालना असो, परभणी असो, आमच्या जवळपास परिसरातले जवळपास टोटल तालुके असो, प्रत्येक वेळेस मी मनोज मनोज जरांगे पाटलासोबतच असतोय. आणि गेल्या वर्षी बी आम्ही वाशीला आलतोय. वाशीहून जेव्हा महाराष्ट्र वापस गेलता का त्यावेळेस मी माझ्या बैलाला मंत्रालय दाखवलं, आझाद मैदान दाखवलं आणि समुद्र पण दाखवला. तर आज रोजी मला या पोलीस साहेबांनी मला या चौकामध्ये वाडी वाडी बंदर पोलीस चौकी या चौकामध्ये मला थांबवलं आहे. मला समोर जाऊ देत नाहीत. माझी एवढीच एक सरकारला विनंती आहे, आमचं शेतकऱ्याचं खाद्य तुम्हाला शेतकऱ्याचं आम्ही जे पिकवतो ते तुम्हाला चालतंय, मग माझ्या शेत माझ्या शेतकऱ्यांचा माझी बैलजोडी मुंबईत का फिरायला चालत नाही? माझ्याकडून तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही, कारण की माझ्या बैलाला मुंबई बघू द्या ना. का बघू देत नाहीत तुम्ही? कारण की आमच्या शेतकऱ्याचं तुम्हाला अन्नधान्य चालतंय आणि तुम्ही का चालत नाही समजा हे करण्यासाठी? माझी कुठेही सभा असो, आंदोलन असो, माझ्या मनोज जरांगे पाटलांच्या स्टेजजवळच माझ्या बैलगाडीची जागा असते.
पण एवढ्या लांब म्हणजे मुंबईला बैल घेऊन येण्याचा काय विचार, बैलगाडी किंवा बैल घेऊन येण्याचा काय विचार आला?
उघडा डोळे बघा नीट. माझ्या सरकारला एवढीच विनंती आहे, मराठा म्हणजे कुणबी, कुणबी म्हणजे मराठा. कुणब्याचं प्रतीक म्हणून मी बैलगाडी घेऊन आलेलो आहे. कुणबी करण्यासाठी बैलजोडी असतात, आजच नाही, हे साडे अनेक वर्षापासून हो हे आहे, कुणबी करण्यासाठी बैलच असतात. मग म्हणून एक कुणब्याचं प्रतीक म्हणून मी बैल घेऊन आलेलो आहे. इथंच नाही तर प्रत्येक सभेमध्ये असो, कुठं असो, माझी मनोज जरांगे पाटला सोबतच बैलगाडी असते. कुठं बी असो, माझ्या मी शेतातलं कोणतेही काम सोडून नारायणगड असो, परभणी, जालना, कुठं बी असू द्या, प्रत्येक वेळेस असतो माझी बैलगाडी मनोज जरांगे पाटलासोबत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
काय सांगाल, या दोन्ही ब- बैल आहेत, तुमचा एक सोन्या आणि राजा, त्याच्यावरती फोटो काढले, कोणी काढले हे चित्र? आणि
हे चित्र जवळपास आमच्या आमच्या गावापासून तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर एक माझा मित्र आहे. ते माझ्या कारण की ते हमेशा माझे व्हिडिओ बघत असतो. ते व्हिडिओ बघितल्यानंतर त्याचा मला फोन आला की तुम्ही मुंबईला जाणार आहेत का? मी म्हणलं हा शंभर टक्के मुंबईला जाणार आहे. तर त्याचं म्हणणं आलं, बाबा मी काय करतो तुम्हाला चित्र काढून देतो. म्हणलो काय अडचण नाही, निःशुल्क सेवा असे चित्र काढून दिले आहेत त्यांनी.
आणि ह्या राजा बैलावर संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांचं चित्र काढलेलं आहे आणि सोन्या बैलावर शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र काढलेलं आहे. कारण की ह्या मराठ्यांचे हे होऊनच गेले. कारण चारशे वर्षापूर्वी मराठ्यांना जर हे हे जर केलं असलं तर आमचे शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी केले आणि चारशे वर्षानंतर जर एकजूट मराठी जर केली असली तर आमचे माननीय संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांनी केले. का अभिमानाने आम्ही दोन चित्र बैलावर का काढले? तर आम्हाला अभिमान वाटतो. आम्हाला आतापर्यंत कोणीही आम्हाला इतकं एकजूट मराठा समाज करून दाखवला नाही, फक्त आमच्या मनोज दादा जरांगे पाटलांनी केलेलं आहे. इथून मागं छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे.
आता इथून तुम्हाला पोलिसांनी अडवलेलं आहे, पुढे घेऊन जाऊन देत नाहीये, आता काय भूमिका असणार आहे? जाणारच तुम्ही तिकडे?
आम्ही तर जाणारच आहेत, गेल्याशिवाय राहणार नाही. कारण की वाशीमधून आमचा मोर्चा याच्या वापस गेला जानेवारी महिन्यामध्ये. तर मी माझी बैलगाडीला मंत्रालय दाखवलं होतं, आझाद मैदान दाखवलं होतं आणि समुद्र पण दाखवला होता. पण मी इथून दाखवल्याशिवाय जाणार नाहीये. का जाणार नाहीये? की माझ्या बैलाला संघर्ष योद्धा म्हणून आज जरांगे पाटलामुळे मुंबई बघायला भेटलेली आहे. आणि का का दाखवू शकत नाही मी? का आहे का एखाद्या कशामध्ये कशामध्ये नोंद आहे का? का कशामध्ये सांगा तुम्ही मला? बैलाला का बघू शकत नाहीत? बैल आमच्या शेतामध्ये राबवतात, कष्ट करतात आणि जे सोनं पिकवतात ते सोनं कोण खातंय? अख्ख्या अख्ख्या ऑल इंडियामधली जनता खाती, सरकार खातंय. सरकारला आमच्या बैलानं पिकवलेलं खायला चालतंय, मग मुंबईमध्ये का चालत नाही फिरायला?
नाही, नाही, मागच्या वेळेस तुम्ही सांगितलं की मंत्रालय दाखवलं, आता काय बैलांना काय दाखवायचं तुम्हाला?
आता आझाद आझाद मैदानामध्ये जायचं ना बैलाला घेऊन मला. आझाद मैदानामध्ये आमचे माननीय संघर्ष होता म्हणून आता उपोषणाला बसलेली आहेत. तिथं माझी बैलगाडी तिथं प्रत्येक वेळेस असती, पण या वेळेस मला का जाऊ देत नाही सरकार? का अडवतो सरकार? मला हे सरकारला प्रश्न विचारायचा आहे.
अ, तर आपण पाहिलं की ही बैल घेऊन हे जवळपास पाचशे किलोमीटरचा प्रवास या ठिकाणी करून आलेले आहेत. आझाद मैदानावरती गेल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही अशी यांची भूमिका आहे. प्रदीप पेंढारेसह सुदेश मिटकर, sarkarnama, पुणे.